Raigad Samrat, अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट, रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नवी मुंबई विमानतळाच्या कामातला एक महत्त्वाचा टप्पा नुकताच पूर्ण झाला. विमानतळाचं काम जवळपास 80% पूर्ण झालंय. याच दरम्यान रविवारी नवी मुंबई विमानतळावर एक कमर्शियल फ्लाईट लँडिंग झालं. आता येत्या काही महिन्यात इथूनच नियमित विमानसेवा सुरू होणार आहे. पाहू, गेली अनेक वर्ष नवी मुंबईकर या क्षणाचे आतुरतेने वाट पाहत होते. तोच हा क्षण. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर आज 29 डिसेंबर रोजी दुपारी पहिल्या व्यावसायिक विमानाचं यशस्वीरित्या लँडिंग झालं. धावपट्टीवर उतरण्यापूर्वी इंडिगो A320 विमानाने आकाशात 3 ते 4 घिरट्या घेतल्या. त्यानंतर विमान यशस्वीपणे नवी मुंबई विमानतळावरील धावपट्टीवर उतरवण्यात आलं. इंडिगो A320 प्रवासी विमान 1 वाजून 38 मिनिटांनी लँड झालं आणि विमानतळावर एकच जल्लोष झाला. या जल्लोषात हे विमानतळ सुरू करण्याची तारीख जाहीर करण्यात आली. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा रनवे, सिग्नल यंत्रणा अशी सर्व महत्त्वाची कामं जवळपास पूर्ण झाल्याची माहिती समोर येत असून विमानतळाच्या टर्मिनल इमारतीचं काम अंतिम टप्प्यात आहे. महिनाभरापूर्वीच लष्कराच्या विमानाची यशस्वी लँडिंग टेस्ट करण्यात आली होती. त्यामुळे आता थेट व्यावसायिक विमानाचं लँडिंग करण्यात आलं असून यावेळी सिडको आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ लिमिटेड कंपनीचे अधिकारी उपस्थित होते. 17 एप्रिल 2025 रोजी या विमानतळावरून पहिलं टेक ऑफ केलं जाणार असल्याची माहिती नवी मुंबई विमानतळाच्या सीईओ यांनी दिली. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे सीईओ BVJK Sharma यांनी दिलेल्या माहितीनुसार 17 एप्रिल 2025मध्ये पहिलं प्रवासी आणि कार्गो विमान सुरू होईल. त्यासाठी युद्ध पातळीवर काम सुरू आहे. तसंच सर्व परवानग्या मार्चपर्यंत मिळतील. 17 एप्रिल रोजी देशांतर्गत विमानसेवेचे उद्घाटन होईल, तर आंतरराष्ट्रीय विमानसेवेचे उद्घाटन होण्यास जून उजाडेल, असंही त्यांनी स्पष्ट केलं.